दैनंदिन मूलभूत गरजा आणि वारंवार येणाऱ्या समस्यांवर शाश्वत उपाय शोधणं म्हणजेच वैज्ञानिक संशोधन म्हणता येईल. विद्यापीठ आणि महाविद्यालय स्तरावर आयोजित अशा संशोधन महोत्सवातून विद्यार्थ्यांच्या नवनव्या कल्पनांचा आविष्कार होत असतो. सर्वसमावेशक समस्या निवारणाची कल्पकता पुढे आणणं हाच या संशोधन महोत्सवाचा उद्देश असल्याची भूमिका पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी मांडली. भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या निधनामुळे सभागृहामध्ये दोन मिनिटं मौन ठेवून दुखवट्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वतीनं वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये अविष्कार दोन हजार चोवीस विद्यापीठ स्तरीय संशोधन महोत्सवास सुरुवात करण्यात आली. वालचंद शिक्षण समूहाचे विश्वस्त वैभव गांधी यांनी मान्यवरांचं स्वागत केलं. यावेळी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील माजी विभाग प्रमुख प्राध्यापक प्रवीण सप्तर्षी, प्रकुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, प्राचार्य डॉक्टर विजय आठवले, प्राध्यापक विकास पाटील, विद्यापीठ आविष्कार समन्वयक डॉक्टर विनायक धुळप, डॉक्टर अशोक शिंदे यांच्यासह अविष्कार दोन हजार चोवीस महाविद्यालयातर्फे समन्वयक डॉक्टर सतीश काशीद, डॉक्टर रश्मी दीक्षित आदींची उपस्थिती होती. या महोत्सवामध्ये पदवी, पदव्युत्तर आणि पीएचडी स्तरावरील चारशेहून अधिक विद्यार्थ्यांचे विविध स्तरावरील संशोधन प्रकल्पांचं सादरीकरण करण्यात आलंय. विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील नाविन्यपूर्ण संशोधनाची झलक पाहण्याची संधी. अठ्ठावीस डिसेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत प्रकल्पांचं सादरीकरण खुलं ठेवण्यात आलं. या प्रकल्पांचं सादरीकरण, चर्चासत्र, प्रदर्शन या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या संशोधनात्मक दृष्टिकोनाला नवी दिशा प्राप्त करण्यासाठी विद्यार्थी वर्ग आणि वैज्ञानिक संशोधक प्रेमींनी याचा लाभ घ्यावा, असं आवाहन महाविद्यालयाकडून करण्यात आलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.